I'm standing in Vivekanand camp of Chanakyapuri, and there you see a water tanker has just arrived, and there you see the situation where people have been in fact trying to get drops of water and in fact to fill their water containers. There you see how they have been climbing on this water tank and struggling to get water for their household.
Nilwande धरणाच्या डाव्या कालव्याची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांच्याही हस्ते चाचणी घेण्यात आली आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ही चाचणी पार पडली. हा ऐतिहासिक क्षण होता. नगर जिल्ह्यातील 107 आणि नाशिक जिल्ह्यातल्या 113 गावांना या पाण्याचा फायदा होणार आहे.
आमची जवळपास ही तिसरी पिढी आहे माझी. माझ्या आजोबांच्या काळापासून आम्ही ऐकत आलेले आहे. माझं आज वय वर्ष 53 आहे, 52. हे माझ्या जन्माच्या सालापासून या धरणाची मुहूर्तमेढ रवली गेलेली आहे. पण बराच काही आमच्याकडे बरंच राजकारण याच्यावरती झालं, त्याच्यापायी हे धरण रखडलं गेलं. पण आज आमच्याकडं हा आज 31/5/2023 हा आमच्यासाठी सोन्याचा दिवस आहे. आमच्याकडे या ओसाड जमिनी होत्या, कित्येक वर्षापासून आमच्याकडे दुष्काळ होता, तो आज आमचा संपलेला आहे. या निमित्ताने आमच्याकडे दिवाळी साजरी झाल्याशिवाय राहणार नाही, असा आमचा ऐतिहासिक क्षण आहे.